शंकरराव तळेकर, Mangalwar Peth.
हं, हं.
औषधाचा फरक फरक उपयोग झालेला आहे.
अच्छा, कशासाठी घेतला?
हां, शुगरसाठी शुगरसाठी
कशासाठी घेतला होता? शुगरसाठी घेतला काय? अच्छा, किती शुगर होती पहिला?
शुगर पाचशे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मग शुगर इन्शुरन्स होती माझी.
पाचशे अठ्ठ्याऐंशी. अच्छा. इन्सुलिन चालू होतं.
हां, ते बॉटल घेतल्यापासून हां ते हां प्रोसेस घेतल्यापासून बंद झालेलं आहे.
हां. कुठलं प्रोडक्ट घेतला मी?
गुलफूट गुलफूट बी कास कायच आहे.
ग्लुकोफिट.
हां, असं घेतलं आहे.
अच्छा, बॉटल घेतली काय?
हां, घेतलेलं आहे.
हां.
ते त्यानंतर रिपोर्ट झाला निम्मे झाल्यावर रिपोर्ट शंभरनं वाढलेला आहे फक्त, एवढं काय वाढलं नाही.
अच्छा. हां. हां. हां.
माझी इन्शुरन्स बंद झाली.
हां. अच्छा.
हां,
हां, आणि जखम वगैरे काय पाहायला होती?
जखम होती वाढली की तर वाढलं
वाढले ना? म्हणजे आपलं घ्यायच्या अगोदर जखम होती पहिला, ही होती, वल्ली होती.
होते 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 होते.
आता ग्लुकोफिट घेतल्यानंतर तुमचं वाढले.
हां, भरपूर येते वाढलं वाढले.
हां, बॉटल आहे इथं बॉटल?
बॉटल नाही, तिकडं आहे, तिकडे आहे, टेबलवर आहे.
राहू दे, राहू दे. म्हणजे फरक पडला आहे चांगला तुम्हाला.
हां, बराचसा फरक पडलेला आहे.
हां हां. मग आता किती महिने घेतला तुम्ही ते?
ते द दोन महिने दोन महिने मी घेतलेले.
दोन महिने घेतला का?
हां, पंधरा एम जी पंधरा.
अच्छा अच्छा. बाकी झोप वगैरे, ल लघवीला वगैरे झोपेचा प्रॉब्लेम?
हां, काय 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 नाही चला काय लागत नाही नाही
झोप आता चांगला लागते? पूर्वी लागत नव्हती? अच्छा, लघवीला वगैरे सारखं सारखं जायला लागत होतं?
आता आता जाते कमी आहे.
कमी आलं आहे? अच्छा अच्छा. Okay okay, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.